हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या marathi vlogमध्ये आणि मी आहे पूजा. तर सकाळची सुरुवात अशी झालेली आहे आणि आहोंचा डब्बा गेलेला आहे, पण आता आम्ही पुन्हा आमच्यासाठी जेवायला बनवतोय, कारण की सकाळी केली होती शिमला मिरची, पण ती काही पुरली नाही आहे. तर आता आमच्या दोघा मायलेकांचं चाललं की आता काय भाजीला बनवायचं, कारण लास्टची शिमला मिरची उरली होती, आता भाजीलासुद्धा काहीच नाही आहे. तर मग वेदांत बघा कसा डोकं लावतोय, हे कर ते कर ते कर, पण आज काही मला काही सुचतच नव्हतं. तर अशी भन्नाट अशी recipe मी आज घेऊन आलेली आहे. काहीतरी डोकं लावलं आहे मस्तपैकी आणि त्या भाजीसाठी लागतं दही. तर आमचे वेदांत साहेब आता चालले दही आणण्यासाठी त्यांच्या गुल्लकमधले पैसे काढून. बघा ना किती पैसे साचवलेत ना वेदांतने, मस्त. <laughs> असंच आहे वेदांत. तर आता तो गेलाय दही आणायला. तर मग तुम्ही आता व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा आणि भाजीची recipe नक्की बघा. आपण असं म्हणू शकतो की अंड्याची जी भाजी असते ना त्याच टाईपची भाजी, पण अंड न वापरता आजची मी भाजी तयार करते. तर आणि व्हिडिओ इंटरेस्टिंग असा झालेला आहे, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. तर चला आता इथे माझी देवपूजा वगैरे पण सगळी झाली होती, सकाळीच देवपूजा करून घेतली होती. आणि खूप दिवस झाले तुमच्यासोबत प्लांट शेअर केले नव्हते. आणि हे बघा ना, गुलाबाला कधी रोप सॉरी रोप म्हणते, कधी गुलाब येतोय असं झालंय मला, काही येतच नाही आहे त्याला. आणि वेदांतनी इथे लावले ह्या बाउलमध्ये टोमॅटो, आणि मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये त्याने लावले होती कोथिंबीर. आता कोथिंबीर काढून झाली आणि टोमॅटो लावले. तर इथे वेदांत दही घेऊन आलेला आहे. तर चला आता मी तुमच्यासोबत भाजीची recipe शेअर करते. तर त्या भाजीसाठी लागणार आपल्याला इथे कांदा, तीळ, लसूण, खोबरं, सुकं खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, जे काही ह्या प्लेट्समध्ये इंग्रेडियंट्स दिसत आहेत ते सर्व आपल्याला भाजीला लागणार आहे. आणि ते घेतले मी मिक्सरमध्ये मस्त बारीक करून. तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, क्रश केलेला कढीपत्ता असं टाकून छानसा तडका दिला आहे. आणि जे काही आपण मिक्सरला बारीक केलेलं होतं इंग्रेडियंट्स, मसाला म्हणता येईल त्याला, तर तो तेलामध्ये छानपैकी असा फ्राय करून घेतला. आणि त्यामध्ये टाकलं मग आपलं लाल तिखट, हळद, गरम मसाला, जे काही माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये जे काही मसाले असतात ना मी ते सगळे थोडे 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 असे टाकत असते. मग त्यामध्ये सांबार मसाला असला तरी चालेल, पनीर मसाला असला तरी चालेल, सगळे थोडे थोडे मसाले मी टाकत असते. ही माझी भाजी करण्याची एक ट्रिक आहे, कारण की त्याच्याने खरंच खूप छान होते हां भाजी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी थोडे थोडेसे टाकत राहायचे मसाले. आणि आता छानपैकी तेल सुटलं आहे, मसाल्याला परतवून घेतला होता तो, तुम्ही बघू शकता इथे छान तेल सुटलं आहे. आणि मग त्यामध्ये तो सैल होण्यासाठी मी गरम पाणी टाकते. गरमच पाणी टाकायचं कधी पण, कुठली भाजी करताना आपण आहे ना तिला जर पातळ करायची असेल तर तिला थंड पाणी न वापरता गरम पाणी टाकायचं. आता जेवढी हवी आम्हाला क्वांटिटी तेवढी करून त्यामध्ये मीठ टाकलं आहे. आणि मग आता तिकडे भाजीला उकळी येऊपर्यंत तर हे मेन आपल्याला बनवायचं ते म्हणजे दोन चमचे दही घेतलं आहे, त्यामध्ये दोन तीन चमचे चण्याचं पीठ घेतलं, म्हणजे डाळीचं पीठ घेऊन थोडंसं मीठ टाकलं आपण, कारण भाजीला पण आपण मीठ टाकणार आहे ना, त्यामुळे लक्षात ठेवायचं. आणि ते पण मिक्सरला बारीक करून घेतलं, त्याची अशी थिकनेस करायची. तर चला आता इकडे भाजीला पण उकळी आलेली आहे, त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने हे बॅटर थोडं थोडं करून सोडायचं आहे. माझ्याकडनं थोडं पातळ झालेलं आहे, थोडं घट्टसर ठेवायचं, म्हणजे कसं की त्याचे था छानपैकी अशा वड्या टाईप असे पडतात नाही का, म्हणजे अंड्याचे खाप कसे असतात तसेच काप ते तयार होतात. आता तिकडे भाजी शिजोपर्यंत, शिजायला जास्त वेळ लागणार नाही, अगदी पाच दहा मिनटं, पाच एक मिनटामध्ये भाजी शिजून जाईल. तोपर्यंत म्हटलं इकडे पोळ्या करायला घेऊन घेते. तर इथे बघा तुम्ही भाजी छानशी शिजली आहे आणि वाटते ना अंड्याचीच भाजी वाटते की नाही, छान तरंग पण सुटली आहे. तर इथे मी वेदांतला ती सर्व करून देते. तर बघू शकता छान वाटते ना, तोंडाला पाणी आलं असेल ना तुमच्या पण, तुम्ही पण ही भाजीची recipe नक्की ट्राय करून बघा. आणि चला आता माझं जेवण बाकी, दुपारचं ह्या उरलेल्या पोळ्या करून घेते आणि तुम्हाला डायरेक्ट भेटते जेवण झाल्यावर. पोटभर असं जेवण झालंय, भाजी खरंच एकदम एक नंबर झाली होती. ताट बघा माझं पूर्ण चकाचक आहे आणि कढईमध्ये पण भाजी काहीच उरलेली नाहीये, अगदी एवढीशीच भाजी उरलेली, थोडीशीच भाजी उरलेली आहे, कारण भाजी खरंच खूप सुंदर झाली होती. तुम्ही वेदांतला विचारते भाजी कशी झाली होती, तो सांगेल तुम्हाला. वेदा, भाजी कशी झाली होती?
अप्रतिम.
हम्म आवडली ना?
अप्रतिम. उद्या पण हीच बनव.
रोज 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 काय तीच तीच बनवायची.
हा बनवायची.
चला जेवण वगैरे तर झालंय मस्त, पण आता हा पसारा किचन वरती किती सारा पडलाय, भांडी पण घासायची आहे. बापरे, ही बघा ही भांडी, खूप भांडी वगैरे आता पडली आहे. दुपारचं जेवण तर मस्त झालंय. आता मी मस्त किचन चकाचक आवरून घेते, गॅस पण क्लीन करून घेते, म्हणजे माझी दुपारची सर्व कामं आवरली, फक्त मशीन लावायचंय. आणि आता मी काय करणार आहे, भांडी वगैरे सगळी घासून झाली, किचन सगळं स्वच्छ झाला की मला करायचे. काल तुम्हाला जे मी ड्रेस दाखवले होते, जे सेलमधून मी परचेस केलेले ते ड्रेस दाखवले होते, त्याला मी आता अल्टर करणार आहे आणि घरीच अल्टर करणार आहे. तर चला एवढं आवरून घेते आणि मग ड्रेस फिटिंग करायला बसते. तर आता इथे घेते किचन आवरायला. आणि काल एका ताईंची कमेंट्स आली आहेत की तुम्ही केसांना काय लावतात, तर त्याचा व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी माझ्या केसांची काळजी कशी घेत असते. आणि thank you त्या ताईसाठी कमेंट्स केल्याबद्दल. तर चला आवरली माझी किचनची सर्व कामं, किचन चकाचक झालेलं आहे. आणि दुपारी जो काही थोडाफार वेळ मिळतो त्या वेळेमध्ये अशी रिकामी कामं करत बसते मी. <laughs> रिकामी नाही म्हणता येणार आहे, कामाचीच गोष्ट आहे. तर हा पिंक कलरचा जो टॉप आहे ना तो मला व्यवस्थित बसतो, तर त्याच मापावरती आता मी फिटिंग करून घेते. ब्ल्यू कलरचा टॉप फिटिंग करायचा आहे ना, तो मग तो उलटा करून घेतलेला आहे आणि त्यावरती पिंक कलरचा सरळ ठेवून अशी खडूनीच्या मार्किंग करून घेतलेली आहे, जेणेकरून मला ते व्यवस्थित बसतील. तर मी अशाच प्रकारे फिटिंग करत असते, मार्किंग करून वगैरे. आणि चला आता मशीनवरती तो फिटिंग करून घेते.
हे दोन्ही तिन्ही टॉप त्याच मापावरती फिटिंग करून तुम्हाला मी आता ते वेअर पण करून दाखवणार आहे. आता हा सिवलेस आहे, सिवलेस चालतो, मला काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे त्याला काही मी स्लीव्ज लावत बसणार नाही आहे.
तर अशा प्रकारची मी फिटिंग केलेली आहे. मधमाशी हं. एक एकच मिनिट मी तिला हाकलून देते, मग मी हे करते, कारण ती मला चावली तर मला भीती वाटते एक तर. होप सो तुम्हाला व्हिडिओ दिसत असणार आहे, पण ती इथेच फिरते.
<laughs> इथे मधमाशीने मध्येच येऊन घोळ घातलेला आहे व्हिडिओच्या. पण एक वेळेला मी पालीला नाही घाबरणार, पण मधमाशीला खूप घाबरते, कारण मला लहानपणी चावलेली ना, ते मला अजून आठवते. त्यामुळे मी तिला पूर्ण आता पूर्ण बाहेर काढूनच देणार आणि मगच ब्लॉग शूट करणार आहे तो. So wait and watch please, जाऊ नका कुठेच, हां प्लीज.
गेली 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 गेली. गेली एकदाची. ते पण म्हणायला एवढ्याशा बा मधमाशीला काय घाबरते, खरंच खूप घाबरले होते मी. मी म्हटलं चला तुम्हाला ड्रेसची फिटिंग दाखवते, मध्येच ती मधमाशी आली, चावली असती तर म्हणून. तर हे बघा आता असं फिटिंग केलंय मी आणि तिन्ही टॉप ह्याच मापावरती फिटिंग केलेले आहेत आणि आता तुम्हाला मी वेअर करून पण दाखवले. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असणार आहे. आणि मेन म्हणजे भाजीची recipe पण, अं, <laughs> अंड्याची भाजीला पण मागे टाकणारी recipe असंच म्हणूया आपण तिला, तर ती पण तुम्हाला आवडली असणार आहे. तर चला आजचा ब्लॉग काय एवढा इंटरेस्टिंग नव्हता, I know that. लास्टचा मुवमेंट झाला जरासा इंटरेस्टिंग, प्लीज माझ्यावर कोणी हसू नका, मी खरंच खूप घाबरली होती. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत एक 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 मिनिटं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.